सध्या गोव्यात पर्यटन हंगाम सुरू असून मोठ्या संख्येने पर्यटक दाखल होत आहेत. पणजीपासून 25 किलोमीटर अंतरावरील अर्पोरा गावातील नदीपात्राला लागून बर्ज बाय रोमियो लेन नाईट क्लब उभारण्यात आला आहे. ह्या नाईट क्लबच्या पहिल्या मजल्यावर शनिवारी रात्री पार्टीची धुमाधूम सुरू असताना आग लागली. सिलेंडरच्या स्फोटामुळे आग लागल्याचे पोलिसांनी प्राथमिक तपासात म्हणले आहे. तर पर्यटक नाचत असताना क्लबच्या पहिल्या मजल्यावर आग लागल्याचा दावा काही प्रत्यक्षदर्शींनी केला आहे. ह्या आगीत तब्बल 25 जणांचा मृत्यू झालेला आहे, ज्यामध्ये 4 पर्यटक आणि 14 कर्मचाऱ्यांचा समावेश असून 4 कर्मचाऱ्यांना अटक व मालकावर गुन्हा देखील झाला आहे. डान्स फ्लोअरवर नृत्याचा कार्यक्रम सुरू असताना अचानक आग लागल्याचे उपस्थितांच्या लक्षात आले. तेव्हा किमान 100 लोक डान्स फ्लोअरवर होते आणि आगीतून वाचण्याच्या प्रयत्नात त्यापैकी काही जण खाली स्वयंपाकघरात पळून गेले. तिथे ते कर्मचाऱ्यांसह अडकले, असे हैदराबादच्या एका पर्यटकाने सांगितले. आगीचा भडका उडाल्यानंतर लोक सैरावैरा पळू लागले. क्लबमध्ये प्रवेश करण्यासाठी अरुंद पूल असून या पुलाला जोडलेले दरवाजे खूपच लहान असल्याचे लोकांनी सांगितले आहे. बहुतेक मृत्यू गर्दीमुळे झाले आहेत, कारण अनेक जण तळमजल्यावर आणि स्वयंपाकघरात अडकले होते. ह्या भीषण आगीमध्ये 25 जणांचा बळी गेल्यानंतर पोलिसांनी क्लबचे मालक, भागीदार, व्यवस्थापक, कार्यक्रम आयोजक व इतर व्यवस्थापकीय कर्मचाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. नियमांची पायमल्ली करून हा नाईट क्लब चालवला जात असल्याचे उघडकीस आले आहे. सक्षम अधिकाऱ्यांची परवानगी न घेताच क्लब सुरू असल्याचे तसेच आपत्कालीन परिस्थितीत क्लबमधून बाहेर पडण्याचा मार्गच नसल्याचे समोर आले आहे. तसेच क्लबमध्ये अग्निशमन यंत्रणांचाही अभाव होता. तरीच नागरिकांनी अशा नाईट क्लब्समध्ये जाताना स्वतःच्या जीवाची काळजी घेणं हे मुख्य गरजेचं आहे. प्रतिनिधी तनया कुलकर्णीसोबत बदलापूर न्यूज, बदलापूर.